एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा असा बाप्पा म्हणजे आमचा devgad चा राजा महागणपतीकडे. नमस्कार मित्रांनो, मी Vicky Pujare. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही जात आहोत एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा असा बाप्पा म्हणजे आमचा devgad चा राजा खवळे गण महागणपतीकडे. तुम्हाला दाखवतो khawle ganpati कुठे विराजमान होतात, कसे होतात आणि त्याचं रूट कुठून आहे, म्हणजे कुठून कसं जाऊ शकतो आपण. तर आता आपण आलो आहोत devgad मध्ये, devgad डेपोमध्ये. तुम्हाला दाखवतो devgad. हा devgad डेपोमध्ये म्हणजे एक एटी पर्सेंट लोक फक्त बसने येतात किंवा एस टीने येतात. त्यामुळे त्यांना कधी कधी माहीत नसतं की आपण कसं जाय पुढे कुठं खवळे गणपतीकडे कसं जायचं आहे. इकडे डेपो आहे, या साईडला डेपो आहे. इथून उतरल्यावर या साईडला आहे ऑटो स्टँड. तुम्ही ऑटो स्टँडने पण जाऊ शकता, ऑटोने पण जाऊ शकता आणि त्या साईडला सिक्स सीटर पण असतात. आणि इथून जो रूट आहे तो तुम्हाला दाखवतोय मी आता khawle ganpati कसं जायचं. आणि जर तुम्हाला ऑटो आणि जर बाकी इतर वाहनं तुम्हाला भेटलीच नाही, तुम्ही चालत पण जाऊ शकता. एक चालत वीस ते तीस मिनटं जात लागतील बाप्पापर्यंत जायला. पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला दाखवतोय मी आपला khawle ganpati, आपला महागणपती कसा आहे आणि कसा विराजमान होतोय. चला आम्ही निघालो आता खवळे महागणपतीकडे. हे ऑटो स्टँड आहे. इथून नाही म्हटलं तर एक शंभर रुपये तरी घेतील भाडं. हा बघा, इथून राईटला आल्यावर हा डेपो, आपण निघालो आता डेपोतून निघालो. हा डेपोचा पहिला राईट आहे. इथून जामसंड आहे, जामसंडातून हा येताना रूट आणि हा जातो devgad कडे. आणि इथूनच जामसंड्यातून डेपोच्या आधीचा डेपोच्या आधीचा येणारा लेफ्ट तो पहिला घ्यायचा आहे. जर तुम्ही प्रायव्हेट गाडीने येत असाल आणि तुमच्या स्वतःच्या गाडीने किंवा इतर तुम्ही वेगळी गाडी केली असाल तर तुम्ही डेपोत नाही जायचं असेल तर इथून पहिला लेफ्ट घ्यायचा आणि लेफ्ट घेऊन सरळ जायचं आहे.
पुढे आल्यानंतर परत एकदा लेफ्ट आहे आणि लेफ्ट आहे. प्रत्येक वळणावळणावर एक खवळे गा महागणपतीचा सर्व मार्ग दाखवला आहे बाण करून. आता आपण अशा ठिकाणी आलो, जवळच आलो बाप्पाच्या आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. पण इथे एक ट्विस्ट आहे, इथून दोन रस्ते जातात, एक रस्ता जातो समोर आणि एक रस्ता खाली जातो. तर बहुतेक खूप सारे लोक इथेच चुकतात, कारण सरळ हायवेने जातात आणि एक दाखवू शकतो बघा, इथून सरळ सगळे जातात, पण आपल्याला इकडून न जाता इथून खाली एक सिंपल रोड आहे, साधा रोड आहे, इकडून जायचं आहे. आणि या साईडला जर हायवेने गेला तर तिकडून तुम्हाला भेटतंय तारामुंबरी, कुणकेश्वर आणि एक स्वामींचा एक सुंदर मठ दिसतोय तिकडून, मठ दिसेल तुम्हाला. आपण आपण तिथून खालून जायचं कच्च्या रोडने. हा लेफ्ट घ्यायचा होता ब्रिज खालून. मंदिराचं नाव काय? तारामुंबरी हो. सगळ्या जेवढे जेवढे खवळे महागणपतीकडे त्यांची सगळ्यांची पार्किंग या मंदिरापाशी केली आहे. हे तारामुंबरीचं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, जे तुम्हाला ब्रिज खालून लेफ्ट मारलाय मला तुम्हाला दिसेल.
हां, खाली या, खाली. हां, आम्ही महागणपतीच्या एंट्रन्सला आलो आहे. इथून जो इथून रूट आहे, इथून आम्ही आलो आहोत. इथून टू व्हीलरची पार्किंग दिली आहे. इथून खाली टू व्हीलरची पार्किंग आहे आणि तुम्ही या साईडला पण पार्किंग करू शकता. चला तर बघूया. आम्ही आता पोहोचलो आहोत इकडे, वरतीच पोहोचलो आहोत. इथूनच जवळच आहे बाप्पाचं. आज एक लाख विसरलो, माझ्यासोबत आहे माझा लहान भाऊ सिद्धेश पुजारे. आम्ही दोघं जण आलो आहेत. ओके, अजून परमिशन घेऊ लागत नाही ना? परमिशन बिरमिशन घेऊ लागत नाही ना? परमिशन वगैरे घेऊ लागत नाही ना?
कशा?
नाही ना, चल. हे ना.
मागच्या दोन व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, जिथं मी जातोय तिथं मला पहिली बाप्पाची आरत भेटते. कुठल्या मंदिरात जातोय पहिला मला गेल्या गेल्या मला आरतीचं आरत भेटते आणि आम्ही आरत आरत करतो त्याची व्हिडिओ पण मला भेटते. आणि आरत वगैरे झाले, दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो. आता निघता निघता विषय काय झाला, माझे मित्र भेटलेत कॉलेजचे.
कॉलेजचे मित्र.
ही नेहा आहे, हा सूरज आहे, हँडसम बॉय. हा हा सिद्धू मला तुम्हाला दाखवला सिद्धू. आता आम्ही इथून जाणार आहोत, कुठे जाणार आहोत आता?
घरी.
घरी जाणार आहोत इथून. आता एक थोडा नाश्ता बिष्टा सूरज येतो का बघतो. सूरज जर नाश्ता दिला तर त्याचे आभार मानेन आणि तिथून डायरेक्ट घरी घरा घराला जाईन.
घरा जाईन. घरा.
बरोबर ना.
चलो चलो जाता जाता आता विठ्ठल मंदिर तुम्हाला दिसतं, तिथे पण तुम्ही दर्शन घेऊन जाऊ शकता. एक खूप सुंदर मंदिर आहे आणि एक एन्जॉय, एक निसर्गाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. बाजूलाच एक खाडी आहे आणि त्या साईडला समुद्र आहे. हा जो मागे ब्रिज दिसतोय त्या ब्रिजवरून तुम्ही सरळ गेलात तर डायरेक्ट कुणकेश्वर आणि तिथून एक ब्रिज बीच लागतो, तिथे पण तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. आणि इथे आता मी एक माझा व्लॉग संपवतोय. खवळे महागणपतीबद्दलच्या अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं लिहिलं आहे, तर त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. आणि जर तुम्हाला काय क्वेश्चन असतील मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. इंस्टाग्रामचा मला I D या ठिकाणी दिला आहे. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन सगळ्या व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तात्पुरती बाय, धन्यवाद, thank you. तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितलात.